भंडारा जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशनच्या स्तुत्य उपक्रमातून जिल्हास्तरीय भव्य योगासन स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. महाराष्ट्र योगासन स्पोर्ट असोसिएशन यांच्या समन्वयाने योगासन स्पोर्ट असोसिएशन भंडारा जिल्हाद्वारा नुकतेच शहापूर येथील नानाजी जोशी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय शहापूर येथे जिल्हास्तरीय योगासन चॅम्पियनशिप स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. योगासन स्पर्धेचे उद्घाटन जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांच्या हस्ते झाले. यावेळी अध्यक्षतेस्थानी ग्रामविकास समिती शहापूरचे अध्यक्ष मुकुंद फेंडरकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमेश खोब्रागडे, जिल्हा परिषद शासकीय कर्मचारी पतसंस्थेचे अध्यक्ष संजीव बावनकर, उपकार्यवाह राजेश खोब्रागडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेश चांदेवार उपस्थित होते. तसेच बहुसंख्य योग प्रशिक्षक, पालक आणि स्पर्धक उपस्थित होते. या स्पर्धेत artistic yoga, forward bend, back bend, hand balance, leg balance, rhythmic yoga, supine yoga, traditional yoga, twisting body yoga इत्यादी प्रकारात विविध वयोगटामध्ये स्पर्धकांनी भाग घेतला. संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या स्पर्धकांमध्ये यावेळी योगा क्रीडा प्रकाराबद्दल मोठा उत्साह दिसून आला. आपल्या उद्घाटकीय भाषणामधून प्राथमिक शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी मोठ्या प्रमाणात स्पर्धकांचा सहभाग बघून योगाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागृती होत असल्याबाबत समाधान व्यक्त करीत स्पर्धकांचे कौतुक केले. तसेच स्पर्धेच्या यशस्वीतेबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. अध्यक्षीय भाषणात मुकुंद फेंडरकर यांनी योगा एक जीवनपद्धती म्हणून स्वीकारावी असे आवाहन केले. स्पर्धेमध्ये स्पर्धकांनी विविध काठिण्य पातळीनुसार चित्तथरारक आसने सादर करून प्रेक्षकांची मन जिंकली. अत्यंत चुरशीमध्ये झालेल्या या स्पर्धेत यशस्वी झालेल्या स्पर्धक राज्यस्तरावरील स्पर्धेमध्ये भंडारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. स्पर्धेत 10 वर्षांपासून ते 55 वर्षापर्यंतच्या सुमारे 150 स्पर्धकांनी भाग घेतला. स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना असोसिएशनतर्फे प्रमुख पाहुणे आशा डोरले, जिल्हा परिषद सदस्य, रिशिता मेश्राम, पंचायत समिती सदस्य, मंगला देवगडे, सरपंच शहापूर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तर यशस्वी स्पर्धकांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि पदक प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धनंजय बिरनवार सचिव, विलास फटे, यशवंत बिरे सदस्य, भंडारा जिल्हा योगासन असोसिएशन, श्रीकांत हरडे, मुन्ना रामटेके, पद्माकर मेश्राम, प्रतिमा कुमरे, कमलाकर भालेराव यांनी अथक परिश्रम केले. तर स्पर्धेत परीक्षक म्हणून सलोनी तांडेकर, स्नेहल तिडके, सुनील भाग्यवानी, रविशंकर नागपुरे, सरस्वती सूर्यवंशी, गोपाल घोती, निशांत नेवारे, सागर साखरे यांनी यशस्वी भूमिका पार पडली. कार्यक्रमाचे संचालन मनीष मोहरील तर राजेंद्रकुमार बावणे यांनी आभार प्रदर्शन केले.